काय हा चित्रपट आहे द रॅबिट हाऊस तर बघायला मिळतंय, पण आहे काय नेमकं आणि हिंदीमध्ये हे चित्रपट येतोय, त्याविषयी सांगा.
द रॅबिट हाऊस या चित्रपटाची स्टोरीबद्दल मी आत्ता सांगू शकणार नाही फार, पण एवढं सांगेल की ही पूर्ण फिल्म हिमाचल प्रदेशात शूट झाली आहे. द रॅबिट हाऊस नावाचं ॲक्च्युअल लोकेशन आहे, तिथं शूट झाले. ते लोकेशन हेच त्याचं एक कॅरेक्टर आहे आणि त्याच्यावरच ती कथा अवलंबून आहे असं म्हणता येईल. आणि ते एक 150 वर्ष जुनं घर आहे द रॅबिट हाऊस नावाचं, तर तिथं ही गोष्ट घडते. आणि हिंदी का असं तुम्ही विचारलं का, तर हिंदीमध्ये ती 70-80% हिंदीमध्येच होणार होती, कारण ती हिमाचलमध्ये करायची होती, तर मग ती पूर्ण हिंदी फिल्म झाली. असं भाषा ही माझ्यासाठी दुय्यम गोष्ट होती खरं तर, पण ती योगायोगाने हिंदीमध्ये झाली इतकंच.
अनेक फिल्म फेस्टिवलसाठी पण नॉमिनेशन मिळालेलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो, फिल्म फेस्टिवलला पाठवायला आत्ताच सुरुवात केली. पहिलं ऑफिशियल सिलेक्शन झाल्याचा एक मेल आला होता, तो कॅलिफोर्नियावरनं आला, ॲकोलेड फिल्म कॉम्पिटिशन असा तो फेस्टिवल आहे, तिथून आला होता. ते आम्हाला खूप भारी वाटलं की पहिलंच सिलेक्शन झालं ते कॅलिफोर्नियामध्ये. आणि दुसरं जे सिलेक्शनचं आम्हाला कळालं ते हिमाचल इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, तीही खूप आमच्यासाठी स्पेशल गोष्ट होती, कारण हिमाचलमध्ये शूट केलंय, तिथले माणसं, तिथलं कल्चर यांच्याशी आमचं एक नातं जडलं होतं आणि तिथल्या फेस्टिवलला निवड केली. आणि मग त्याच्यावर बोनस म्हणून ती ओपनिंग फिल्म म्हणून चालली हे कळल्यावर तर आम्हाला फारच भारी वाटलं. खरं तर 40-50 लोकांची टीम ही हिमाचलमधली आहे. इकडची टीम छोटी आहे, आता तुम्ही ऐकलं, इकडची टीम छोटी आहे, बाकी मेन टीम तिकडची आहे. आणि आम्ही असा प्लॅन करतो की इकडचं सगळं इकडच्या टीमला दाखवून वगैरे झाल्यानंतर कधीतरी तिकडे जाऊन तिकडच्या लोकांना आपण दाखवू. पण आता योग असा आला की आधी ते लोक बघणार आणि मग महाराष्ट्रातली जी टीम आहे आपली ती बघणार.
सगळे स्टार कास्ट आणि सगळ्यांचं सिलेक्शन खूप मोठी प्रोसेस आहे, हे सगळं कसं जमून आलं?
हो, जमून आलं म्हणजे हळूहळू हळूहळू ते जमत गेलं. काही जसं करिश्माचं आहे कॅरेक्टर, तर ते थोडंसं स्क्रिप्ट लेवलपासून डोक्यात होतं. पद्मनाभचं पण होतं, अमित रियानचं पण साधारण होतं, पण ते त्याला त्याच्याशी बोलणं नव्हतं झालं, ते नंतर बोलणं झालं आणि तो हो म्हणाला आणि असं ते सगळ्या गोष्टी जुळून आल्या. काही कॅरेक्टर्स थोडीशी जे बदलले गेले वगैरे ह्या गोष्टी पण झाल्या, पण लीड जे तिघं आहेत ना ते पहिल्यापासून डोक्यात होते आणि ते अगदी ह्या क्षणापर्यंत आहेतच.
प्रेक्षकांना काय अपील करा?
प्रेक्षकांना मी असं सांगेन की एक वेगळा विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय. असं मी म्हणणार नाही की हे तद्दन कमर्शियल फिल्म आहे का, तर नाही. आर्ट फिल्म आहे का, तरी नाही. सेमी कमर्शियल आणि म्हणजे तुम्हाला ती खूप आवडेल पण, आणि तुमच्या म्हणजे आत्ता काही फिल्म बघितल्यानंतर असं वाटतं की प्रेक्षकांच्या IQचा तो थोडासा अपमान आहे का काय असं वाटतं, असं तुम्हाला वाटणार नाही, तुमचा सन्मान वाटेल प्रेक्षकांना. अशी फिल्म आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला तर ती नक्की बघा आणि जेव्हा येईल, लवकरच रिलीज होईल तेव्हा ती बघा आणि त्याच्यावर प्रतिक्रिया द्या, बोला.
Thank you.
Thank you.